नमस्कार. मार्कंडेय समस्या पर्व भाग 60वा. मार्कंडेय सांगत असतात की मोक्षाबद्दलचे निवेदन कौशिक ब्राह्मणाला पूर्ण सांगितल्यावर ते ऐकून तो ब्राह्मण अतिशय प्रसन्न झाला आणि व्याधाला म्हणाला, आपण मला जे निवेदन केलं ते अगदी स्पष्ट असं होतं, त्याबद्दल मला आता काहीही शंकाही उरलेली नाही आहे. ह्यावरूनच मला समजलं आहे की आपलं ज्ञान ह्या विषयाबद्दलचं पूर्ण आहे. ते ऐकून व्याध त्याला म्हणतोय, माझ्या ज्ञानाची प्रचिती तुम्हाला येत असेलच, ज्यामुळे मी आज या निर्वाण अवस्थेत पोचलेलो आहे. आपण कृपया उठावं आणि आत माझ्या माता पित्यांना भेटावं, अशी विनंती तो व्याध ब्राह्मणाला करतो. त्याप्रमाणे कौशिक उठतो आणि त्याच्याबरोबर त्याच्या घरातही निघतो. आपण आलात तेव्हा माझ्या मातापित्यांना भेटावं असं मला वाटतं. त्याप्रमाणे तो ब्राह्मण व्याधाबरोबर आत जातो आणि त्या वृद्ध मातापित्यांना भेटतो. त्या व्याधाचं घर आतून सुद्धा फार चांगलं ठेवलेलं होतं. मार्कंडेय ऋषी युधिष्ठिराला सांगत असतात की त्या घरात 4 मोठ्या खोल्या होत्या आणि प्रत्येक खोली चांगल्या प्रकारे सजवलेली होती. ते एका ब्रह्मज्ञानी विरक्ताचं घर आहे असं जर कोणाला सांगितलं असतं तर ते चटकन पटलंच नसतं. ते पाहून कौशिक ब्राह्मणाला त्याच्या स्वतःच्या अव्यवस्थित घराची आठवण येते. घरात सुगंध जाणवत होता त्या फुलांचा, जी फुलं पूजेत देवघरात वाहिलेली होती. त्याचं पवित्र जीवन जगणारे माता पिता पांढऱ्या शुभ्र वस्त्रात नुकतेच त्यांचं जेवण उरकून बसलेले होते. व्याध त्यांना पाहून त्यांना साष्टांग नमस्कार घालतो. त्यानंतर ते वृद्ध पिता त्याला उठण्याची आज्ञा देतात, त्याला आशीर्वाद देतात. तुझं चांगुलपण तुझं असंच संरक्षण करो. तुझे पवित्र जीवन पाहून आम्हाला फार आनंद होत असतो. तुला दीर्घ आयुष्य लाभो. तुझ्या ज्ञानात, तुझ्या समृद्धीत भरभराटीत येवो. तू आमचा एक कृतज्ञ पुत्र आहेस, कारण तू आमच्या दोघांची सतत फार काळजी घेत असतो. स्वर्गीय देवतांच्या बरोबरची तुझी योग्यता झालेली आहे, कारण तू तुझ्या जबाबदाऱ्या सांभाळत सत्याचा शोध घेत आहेस. तुझं स्थान एखाद्या ऋषींसारखंच झालेलं आहे. तपस्या, संयमन, व्रतस्थता, मर्यादा, सत्वशीलता म्हणजे चांगुलपणा, भोगांबद्दलची उदासीनता आणि आमच्याबद्दलची म्हणजे तुझ्यावर विसंबून असणाऱ्यांच्याबद्दलची कर्तव्य दक्षता अशा अनेक सवयींच्यामुळे तू ब्रह्माला सुद्धा प्रिय झालेला आहेस. आम्हाला आनंदात ठेवण्यासाठी तू काय करत असतोस त्याचं आम्ही काय वर्णन करणार? तो जमदग्नीचा मुलगा त्याचे पिता माता सदैव सुखात असावेत म्हणून कसा झटत होता, तसाच तू आज वागत आहेस आम्हाला फक्त सुखात ठेवण्यासाठी.
त्यानंतर तो त्याची आणि कौशिक ब्राह्मणाची ओळख करून देतो. ते वृद्ध आईबाप त्यांचं स्वागत करतात. कौशिक त्यांचं स्वागत स्वीकारतो. तो रिवाजाप्रमाणे त्यांचे खाली खुशालीही विचारतो. त्यांच्या स्वास्थ्याची चौकशी करतो रिवाजानुसार. ते वृद्ध दाम्पत्य सांगतं की आम्ही आमच्या नोकरांसह खूप खुशाल आहोत. नंतर ते ब्राह्मणाला विचारतात, त्याला मिथिलाकडे येण्यात काही त्रास झाला का? अशा प्रकारे त्यांच्या औपचारिक गप्पा झाल्या. त्या संपल्यानंतर तो नम्र व्याध ब्राह्मणाला सांगतो की अहो विद्वान मुनी, हे माझे देवच आहेत. असं बोलून तो त्यांच्या पितरांकडे बोट करतो. मी माझ्या बापाचेच पूजन करतो, त्यातूनच मला ब्रह्माचं दर्शन झालं. माझ्याकडे इतर कोणीही देव नाहीत. जसे तुम्ही ब्राह्मण त्या 33 प्रकारच्या देवांची आराधना करतात, तशी मी माझ्या जन्मदात्या आई बापांचीच फक्त आराधना करतो. त्यातूनच मला दृष्टांत झाले आणि मला ज्ञान प्राप्त झालेलं आहे. अशा प्रकारे सगळ्याच घरात ही जिवंत दैवतं असतात, पण आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो आणि कधीही न पाहिलेल्या देवांच्या पाठी जातो, जे कधीच मिळत नाहीत. मी त्यांची सेवा करतो म्हणजे त्यांच्या माध्यमातून ब्रह्माचीच सेवा करत असतो. वृद्धत्वामुळे ते कधी माझ्यावर रागवतात, पण मी मात्र त्यांच्यावर रागवत नाही. त्यांची सेवा ब्रह्माची समजून एकचित्ताने मी ती करत असतो. अडलेला नडलेला अशात देव पाहणं हाच तर खरा धर्म आहे. जेव्हा ते समजतं तेव्हाच मोक्षाचा, सत्याचा खरा मार्ग साधकाला मिळत असतो. जेव्हा असं कोणी नसतात तेव्हा देवाची पूजा करावी. माझ्यासाठी हेच ते पवित्र अग्नी आहेत ज्यांचा उल्लेख वारंवार वेदात होत असतो. आमच्या घरातले सगळेच म्हणजे माझी पत्नी, मुलं इत्यादी याच प्रकारे ब्रह्माची आराधना करत असतात. त्यांना संतुष्ट ठेवण्यासाठी मी आणि माझं कुटुंब सदैव प्रयत्न करत असतो. त्यांनासुद्धा त्याची जाणीव आहे हे तुम्ही आत्ता पाहिलंच असेल. त्यांना आनंदात ठेवण्यासाठी मी कधीही खोटंसुद्धा बोलत नाही. खरं आणि खोटं याला काहीही महत्त्व नसतं, कारण ते सगळं असत्यात मोहमायेतच असतं. म्हणून सत्याच्या दृष्टीने ते दोनही असत्यच असतात, त्यामुळे पाप लागत नाही. त्यांच्या आनंदात मी सत्य पाहतो. जे माझ्या पितरांबद्दल आहे ते सगळ्या पितरांबद्दल तितकंच लागू असतं. पवित्र अग्नी चेतवत ठेवणं, माता पिता आणि इतर जे माझ्यावर अवलंबून आहेत ते सगळे माझ्यासाठी देवच आहेत. त्यांची देखभाल करणं हेच मी माझं कर्तव्य समजतो. तो माझ्या साधनेचाच एक भाग असतो. थोडक्यात म्हणजे मी माझा गृहस्थाश्रम प्रामाणिकपणे सांभाळत असतो.
जो इसम त्याचा गृहस्थाश्रम प्रामाणिकपणे पार पाडतो तो स्वर्गातच जात असतो. त्याच्यासाठी सर्व संग परित्याग करणाऱ्यांपेक्षा जास्त मोठं स्थान असतं. कारण अरे ब्राह्मणा, गृहस्थाश्रम सर्व आश्रमात श्रेष्ठ असतो. माझ्या कुटुंबीयाच्या सात्विक अपेक्षा पूर्ण करण्यातच मला धन्यता वाटते. त्यांची सात्विक खुशी माझ्यासाठी देवांच्या खुशीसारखीच आहे. घरात सात्विक वातावरण राखणं हे सुद्धा पुण्य मिळवण्यासारखंच असतं. तो आनंद मी माझ्या घरात जपत असतो. आमच्या घरात कोणीच कधी कोणाचा अपमान करत नाही. कोणी कधी आवाजही चढवून बोलत नाही. कोणी कधी कोणाला दुःख होईल असं वागत नाही किंवा बोलतही नाही. जो तो एकमेकाला त्यांच्या त्यांच्या कामात मदत करत असतो. सगळ्यांचाच उत्कर्ष कसा होईल ते सगळ्यांनी पाहायचं असतं, असा नियम आमच्या घरात आहे. क्रोध, गर्व आणि द्वेष आमच्या घरात तुम्हाला पाहायला मिळणारच नाही, कारण ते सत्याचे वैरी असतात. अहो ब्राह्मणा, माझ्या घरातील सगळे माझ्या नियमांचंच पालन स्वखुशीने करीत असतात. त्यामुळे या घरात साक्षात कृतयुगाचा अनुभव आपल्याला येईल. अहो ब्राह्मण, माणसाने केल्याने ते सगळं तो करू शकतो. करण्याची प्रामाणिक मनीषा, इच्छा असली पाहिजे. अशा रीतीने मार्कंडेय समस्या पर्वाचा 60वा भाग इथे संपलेला आहे. भाग 61वा. मार्कंडेय पुढे युधिष्ठिराला सांगतात, ते पाहुणचाराचं झाल्यावर पुन्हा तो व्याध ब्राह्मणाला सांगायला लागतो की आपण माझ्या या जीवनशैलीचा गांभीर्याने विचार करावा. माझ्या या गृहस्थाश्रमी तपस्या पद्धतीमुळे मी किमान चुका करत माझी साधना पूर्ण करू शकलेलो आहे. ज्या प्रकारे गृहस्थाश्रम माणसाला आध्यात्मिक उच्चता मिळवण्यात सहाय्यक ठरतो, तसा इतर कोणताही आश्रम मदत करू शकत नाही. ज्ञान मिळवण्यासाठी घरदार सोडून भटकण्याची अजिबात गरज नसते. माझ्यावरून हे तुम्हाला समजलं असेलच. तुम्हाला त्या पतिव्रतेने माझ्याकडे पाठवलं कारण तुम्हाला हे समजावं असाच तिचा उद्देश होता. कारण तू तिच्याशी व्यर्थच युक्तिवाद करत होतास. तुला गृहस्थांचा खरा धर्म काय ते समजावं असा त्यामागे तिचा उद्देश होता. ते ऐकून कौशिक ब्राह्मण त्याला म्हणतोय, मला आता समजलं की त्या पतिव्रतेने मला तुमच्याकडे का पाठवलं. कारण जर ती सांगू लागली तर मी माझ्या अहंकारामुळे तिच्याकडून काहीही शिकूच शकलो नसतो. तसंच ती गृहिणी माझ्याशी बोलण्यासुद्धा राजी नव्हती. तिने आपल्याकडे मला पाठवून माझ्यावर तिने खरोखरीच मोठे उपकारच केलेले आहेत. व्याध म्हणाला, तिने जशी अपेक्षा केली होती तसंच मी तुला सांगितलेलं आहे. मी तुम्हाला जे सत्याला धरून आहे तेच सांगत आहे. आता थोडंसं आणखीन सांगतो, जे तुझ्या भल्यासाठी आहे ते तू नीट ऐक. तू एक खूप चांगला ब्राह्मण आहेस, तुझ्याकडे माहितीसुद्धा उत्तम आहे, परंतु चुकीच्या निर्णयामुळे तू तुझ्या माता पितरांवर अन्याय करीत आहेस. किंबहुना ते त्या पतिव्रता स्त्रीला उमगलं आणि म्हणून तिने तुला माझ्याकडे खरा धर्म शिकवण्यासाठी पाठवलं होतं. वेद शिकण्यासाठी तू त्यांना न सांगता घर सोडून निघून गेलास. हे तुझं वागणं अनुचितच होतं. तुझे तपस्वी माता पिता आज अंध झालेले आहेत, त्यांना तुझ्या मदतीची आवश्यकता आहे. ते अतीव दुःखात जगत आहेत. तू जरी तपस्या केली असलीस तरी त्यामुळे तू कुठेच नाही आहेस. कारण जो आपल्या जबाबदाऱ्या सोडून जातो त्याला ब्रह्मदेव क्षमा करत नाही. म्हणून तू आता तुझ्या घरी जा आणि तुझ्या निजी जबाबदाऱ्या समजून पुढील कामं करावीस आणि त्यातच तुला खरी गती मिळेल. तू आत्ताच तुझ्या स्वगृही जा. ब्राह्मण त्याला म्हणतोय, आपण जे सांगता ते खरं आहे. त्यानंतर तो ब्राह्मण त्याला आशीर्वाद देतो की त्याचं भलं हो. त्यानंतर पुन्हा तो व्याध त्याला सांगतो, तू त्वरित जाऊन तुझ्या गृहस्थी जबाबदाऱ्या सांभाळण्यास तयार हो. तुला तुझ्या साधनेस यश येईल, कारण तुझा अहंकार आता निमाला आहे. प्रथम गेल्यावर त्यांची क्षमा माग, त्यात कमी समजू नकोस. गृहस्थाश्रम हा मोठा गुणी मार्ग आहे, त्यासारखा सोपा मार्ग मोक्षासाठी दुसरा कोणताच नाही. ब्राह्मण त्याला म्हणतो, हे माझं मोठं भाग्य म्हणून मला तुम्ही दोघं भेटलात. तुम्ही दोघं माझे खरे गुरु आहात. आपण मला धर्माचा खरा अर्थ इतक्या साध्या सोप्या पद्धतीने समजावला की त्याला तोडच नाही. आपलं ज्ञान पूर्ण असल्यामुळेच तुम्ही अशा रीतीने ते मला सांगू शकलात. आपली मैत्री मला प्राप्त झाली ते सुद्धा माझं मोठं भाग्यच आहे. मी अहंकाराने केवळ नष्ट होणार होतो आणि त्यावेळी ती पतिव्रता मावली आणि त्यानंतर तुम्ही मला भेटलात. हे ब्रह्मानेच घडवून आणलं असावं असं मला वाटतं. हे सगळं अवचितपणे घडलंय. मला त्या बाईंनी सांगितलं आणि मी सुद्धा ते मनावर घेऊन इतक्या लांब मिथिलेला आलेलो आहे. सगळंच माझ्या भल्यासाठीच होत होतं. जसं ययातीच्या पणतूने म्हणजे मुलीचा मुलगा त्याला वाचवलं होतं, तसंच काहीसं हे झालेलं आहे. पुढे कौशिक त्या ज्ञानी व्याधाला सांगतो, त्यातूनच आपण सांगितल्याप्रमाणे तपस्या म्हणजे ध्यान आणि साधना, संयमन, व्रतस्थता म्हणजे खरं बोलणं, सत्पात्र हित करणं, सत्पात्र क्षमा करणं, वासनांना आवर घालणं आणि ज्ञान साधना करणं, मर्यादा, सत्वशीलता म्हणजे चांगुलपणा, भोगांबद्दलची उदासीनता आणि माता पित्यांबद्दलची म्हणजे स्वतःवर विसंबून असणाऱ्यांबद्दलची कर्तव्य दक्षता हे गृहस्थी व्रत प्रामाणिकपणे आचरण्यास मी सुरुवात करतो. त्यातूनच माझा खरा उद्धार होईल.
अहो ज्ञानी, आपण वैश्य अथवा शूद्र असूच शकत नाही, कारण जे ज्ञान आपण मला दिलं ते एखाद्या सामान्य शूद्राला केवळ अशक्य आहे. अहो ज्ञानी, आपण जाणता कर्मविपाकाचा नियम सगळ्यांना सारखाच लागू होत असतो. मला असं म्हणायचं आहे की आपण एवढे ज्ञानी असण्यामागे ह्या जन्माप्रमाणे आपल्या मागील जन्मांचा सुद्धा काही संबंध असलाच पाहिजे. आपण सर्वज्ञ आहात, तेव्हा ते काय आहे ते मला सांगाल तर माझी उत्कंठा पूर्ण होईल. कृपा करून ते मला आपल्या पद्धतीने आणि मर्जीने सांगावं. यावर व्याध सांगतोय, अरे चांगल्या ब्राह्मणा, मी सगळ्या ब्राह्मणांचा आदरच करतो. मी आत्ता तुला माझ्या आधीच्या जन्माची कथा सांगतो. मी गेल्या जन्मी तुझ्यासारखाच ब्राह्मण होतो. माझा वेदांचा अभ्यास चांगला झाला होता. मी त्या जमान्यात एक उत्तुंग वेदांग जाणकार होतो. परंतु माझ्या एका चुकीमुळे मला या जन्मी हा हलक्या कुळाचा जन्म प्राप्त झालेला आहे. त्या काळी एक राजा जो धनुर्वेद चांगला जाणत होता, माझा मित्र होता. त्याच्या संगतीने मी सुद्धा चांगला तिरंदाज झालो होतो. एके दिवशी माझा मित्र आणि त्याचे कारभारी असे सगळेच मृगया करण्यासाठी निघाले होते. त्या लोकांनी एका ऋषींच्या आश्रमाजवळच बरीच हरणं मारली. मी सुद्धा त्या शिकाऱ्यात होतोच. मी फेकलेल्या बाणाने मात्र एक ऋषी जो तिथून जात होता त्याला इजा होते. तो जोराने ओरडून सांगत असतो की त्यांनी कधीही कोणालाही इजा केलेली नाही. मला बाण मारणारा हा कोण पापी माणूस असं बोलू लागतो. मला समजलं नाही, कारण तिथे घनदाट झाडीमुळे अंधार होता. मला वाटलं मी हरणाला मारलं आहे, परंतु जवळ गेल्यावर मला समजलं की ते माणूस आहे. तो ओरडत होता, मला शाप देत होता. मी मात्र निष्पाप मनाने त्याच्याजवळ जाऊन कबुली दिली की मी तो बाण मारला होता, पण तो चुकून त्याला लागला होता. मी त्याची क्षमा मागितली, पण व्यर्थ. तो महाज्ञानी ऋषी मला शाप देतो की मी पुढच्या जन्मी व्याध होईन आणि जनावरांचं मांसच विकत जाईन. अशा रीतीने मार्कंडेय समस्या पर्वाचा 61वा भाग इथे संपलेला आहे. भाग 62वा व्याध गीता इथे या अध्यायात समाप्त होणार आहे. व्याध सांगत होता, अशा रीतीने त्या ऋषींचा शाप मला मिळाला. मी त्याला पुन्हा पुन्हा विनंती करत होतो की मी त्यांची क्षमा मागत आहे, तरी त्याचा क्रोध काही कमी होत नव्हता. अखेरीस खऱ्या ब्राह्मणाप्रमाणे त्याला माझी दया आली. त्याला उमगलं की जे घडलंय ते अपघाताने झालंय आणि अपघाताने घडलेलं पाप क्षम्य असतं. तेव्हा त्यांनी मला सांगितलं की त्याने दिलेला शाप उलटवणं शक्य नाही, परंतु तो शाप देतो की त्या जन्मात जेव्हा मी एक मांस विकणारा व्याध होईन तेव्हा माझे त्या जन्मातील ज्ञान आणि पावित्र्य माझ्याजवळ शाबूत राहील आणि माझी मी ज्ञानसाधना पुढे चालवू शकेन. त्या जन्मात मी त्याच्या मातापित्यांची काळजी घेईन, जशी एक ब्राह्मण त्याच्या मातापितरांची घेतो. त्याशिवाय मी माझा तो जन्मही आठवू शकेन आणि पुढे स्वर्गात जाईन, असाही त्यांनी मला आशीर्वाद दिला, कारण त्याला माझ्यावर रागवण्याचा पश्चात्ताप झाला होता. त्याशिवाय त्या शापाची मर्यादा संपली की मी पुन्हा ब्राह्मण होईन. अशा रीतीने त्या महान ऋषींनी दिलेल्या शापामुळे मी असा झालेलो आहे. ते माझं प्राक्तन आहे आणि ते मला भोगायचंच आहे. त्यानंतर मी त्याच्या अंगात घुसलेला बाण खेचून काढला, त्याला उचलून आश्रमात नेलं. तिथे तो ऋषी त्या जखमेतून बरा झाला. अहो ब्राह्मणा, अशा रीतीने मी व्याध झालो. तुझाच अंदाज चुकीचा नव्हता. कौशिक ब्राह्मण त्याला म्हणतोय, अहो ज्ञानी, प्रत्येक माणसाच्या भाग्यात जे सुख आणि दुःख लिहिलेलं आहे ते त्याला भोगावंच लागतं. म्हणून त्यावर काळजी करणं, त्यागा करणं हे व्यर्थच आहे. तू हा व्यवसाय करत आहेस, तो करणारे सगळेच तुझ्याप्रमाणे शुद्ध बुद्धीने ती कामं करत नाहीत. म्हणून तुला जरी ते बाधत नसलं तरी हा व्यवसाय बहुधा बाधकच आहे. तू ते काम त्या प्राण्यांबद्दलच्या सहानुभूतीने करत असलास तर ते काम तुला बाधत नाही. शुद्ध आणि निर्विकल्प बुद्धीने ते करत आहेस, त्याचं कारण तू मुळात ब्राह्मण आहेस आणि नेहमी ब्राह्मणच राहणार आहेस. तमोगुणी माणूस प्रायः शूद्र असतो, भले तो ब्राह्मण किंवा इतर द्विजात जन्मलेला असेल. सात्विक माणूस ब्राह्मण असतो त्याच्या गुणकर्माने, भले त्याचा जन्म शूद्रात झालेला असेल. तसाच रजोगुणी बहुधा क्षत्रिय किंवा वैश्य असतो, जरी त्याचा जन्म ब्राह्मणात किंवा शूद्रात झाला असेल तरीसुद्धा कोणताही इसम पूर्णतया सात्विक, रजोगुणी किंवा तमोगुणी नसतो. त्याची आध्यात्मिकतासुद्धा त्याच्या सगळ्या आयुष्यात सतत दोलायमानच असते. त्याप्रमाणे त्याचे गुणसुद्धा बदलतच असतात. ते स्थिर करण्यासाठी त्याला व्रतस्थता पाळावी लागते आणि ती त्याच्यात स्वभावतःच असावी लागते. ती व्रतस्थता कोणी बळजबरीने आचरणात आणू शकत नाही. त्यासाठी पूर्वजन्माचं भाग्यच असावं लागतं, कारण सगळेच जन्म एखाद्या शृंखलेसारखे एकमेकात अडकलेले असतात. अहो ज्ञानी, तुम्ही गुणकर्माने आत्तासुद्धा ब्राह्मण आहात. तुमची सगळी शेष पाप समजलेली आहेत असं मी समजतो. व्याध म्हणतो, शरीराच्या आजारांना औषध द्यायचं असतं, मनाच्या तक्रारींसाठी आध्यात्मिक शहाणपण वापरावं लागतं. त्याला ज्ञानाची ताकद समजली जाते. अज्ञानी माणसं लहान मुलांप्रमाणे मनाविरुद्ध काही झालं तर दुःखी कष्टी होतात आणि मनाप्रमाणे झालं की एकदम खुश होऊन जातात. ज्ञानी माणसांवर अशा गोष्टींचा प्रभाव पडतच नाही. त्यांची मती स्थिरच असते. सगळ्याच जीवांना हे सुख दुःखाचे अनुभव घ्यावेच लागतात. त्यांची जाणीव असलेले त्याच्या बाबतीत जास्त चिंता करीत नाहीत. ते आपली कर्तव्य शांत चित्ताने करत राहतात.
मनाप्रमाणे न झाल्यास अपेक्षाभंगाचं दुःख, असमाधान किंवा क्रोध त्यांच्याही अनुभवास येतातच. अपेक्षेप्रमाणे झालं तर सुख आणि अपेक्षा आणखीन अपेक्षा असं ते भोगांचं चक्र सुरू होत असतं. ते सुरू होणार नाही अशी मानसिकता असावी. असमाधानातून पुन्हा नवीन इच्छा सुरू होत असते. समाधानाचं सुख विलक्षण असतं. शहाणे लोक त्यासाठी फार जास्त मोठ्या अपेक्षा वाढवीत नाहीत आणि सावधपणेच राहतात. औदासीन्य त्यात त्याला चांगली मदत करतात. तमोगुणी लोकांच्यामध्ये असमाधान एखाद्या ज्वालामुखीसारखंच असतं. त्याच्या उद्रेकामुळे कित्येक पापांची शृंखला सुरू होऊ शकते. विवेकाचा नाश होतो. त्यातून भय, चिंता, सूडबुद्धी, द्वेष, नैराश्य अशा भयंकर विकारांचं थैमान सुरू असतं. त्यातून उत्पन्न होणारे पाप कर्म त्या माणसाला बेभान करत असतं. त्याप्रमाणे त्याच्यानंतरच्या हालचाली सुरू होतात, त्या तो थांबवू शकत नाही. तमोगुणी औदासीन्य त्या माणसाला आळशी, कार्यहीन, व्यर्थच बनवतं आणि म्हणूनच औदासीन्य सात्विकच असावं लागतं. अशा परिस्थितीत जेव्हा विवेक संपलेला असतो त्याच्यात भावनिकता वाढू लागते. सगळ्याच गोष्टी तो भावनेने पाहायला लागतो. भावनेने तो निर्णय घेऊ लागतो जे प्रायः चुकीचे असतात. ज्याला या वास्तविक जगाच्या मर्यादेचं भान आलेलं आहे तो उगाचच जास्त अपेक्षा ठेवत नाही. तो काही न अपेक्षा करता तसाच समाधानी असतो, कारण त्याला काही अपेक्षाच नसतात. अशा माणसाला काही मिळो अगर न मिळो तो शांतच असतो. ब्राह्मण व्याधाला सांगतो, अहो ज्ञानी व्याधा, त्या शहाण्या माणसाच्या मनस्थितीत मी पोचलेलो आहे. मी आता गोंधळलेल्या मनस्थितीत नाही आणि पुढे कधी जाणारही नाही. अपेक्षांच्या मर्यादांचं चांगलं भान मला आत्ता प्राप्त झालेलं आहे. माझ्या मनात कोणताही संशय उरलेलाच नाही आहे. आपण ज्ञानी आहात, आपलं ज्ञान पूर्ण आहे, त्याकरता आपल्याला काही उणं पाहता येतच नाही. अहो ज्ञानी, आपण असे समृद्धीकडे जाणार आहात. आपलं संरक्षण आपल्या चांगुलपणामुळेच होणार आहे. चोखंदळपणे आपण पुण्याच्या मार्गाने जाणार आहात. मार्कंडेय त्यानंतर युधिष्ठिराला सांगतात की ते ऐकल्यानंतर व्याध त्याला आशीर्वाद देतो. तो ब्राह्मण कौशिक नावाचा व्याधाला 2 प्रदक्षिणा घालतो, जसे शिष्य गुरुला घालतात. त्यानंतर तो त्याचा निरोप घेतो आणि त्याच्या घरातून निघून जातो आपल्या घरी.
तो घरी जातो आणि पाहतो की त्याचे माता पिता अंध अवस्थेत मोठ्या हालाखीच्या परिस्थितीत राहत आहे. तो त्यांची प्रथम क्षमा मागतो, तेही त्याला क्षमा करतात. त्यानंतर तो ब्राह्मण आपल्या गृहस्थी कर्तव्यात प्रामाणिकपणे गुंतून जातो. त्याबरोबर व्याधाने सांगितल्याप्रमाणे तपस्या, संयमन, व्रतस्थता, मर्यादा, सत्वशीलता म्हणजे चांगुलपणा, भोगांबद्दलची उदासीनता आणि माता पित्यांबद्दलची म्हणजे त्याच्यावर विसंबून असणाऱ्यांच्या बद्दलची कर्तव्य दक्षता हे गृहस्थी व्रत प्रामाणिकपणे आचरण्यास सुरुवात करतो. मार्कंडेय युधिष्ठिराला म्हणतायत, अरे युधिष्ठिरा, मी तुला नैतिकतेच्या गोष्टी सांगितल्या आहेत, सोदाहरण सांगितले आहेत, त्यातून तुला काही बोध झाला असेल असं मी समजतो. त्यात बाईचं पतीबद्दलचं आणि कुटुंबाबद्दलचं कर्तव्य तसंच पुत्राचं जन्मदात्यांबद्दलचं कर्तव्य काय असतं तेही मी तुला सांगितलेलं आहे. त्याशिवाय पाप आणि पुण्याचं अनन्य संबंधसुद्धा पाहिले आहेत. गृहस्थी व्रत काय असतं ते सुद्धा पाहिलेलं आहे. युधिष्ठिर मार्कंडेय ऋषींना म्हणतो, अहो महापुण्यवंत ब्राह्मणा, जे सर्वात श्रेष्ठ मुनी आहात, आपण मला ते सगळं सविस्तरपणे सांगून माझ्या मनातील सर्व संशय दूर केलेले आहेत. ते ऐकून माझं ज्ञान मात्र वाढलेलं आहे. तरीसुद्धा आपण आपल्या मधुर वाणीतून आणखीन पुष्कळ काही ज्ञानामृताचे बोल मला सांगावेत, ते ऐकण्याची माझी इच्छा आहे. अशा रीतीने मार्कंडेय समस्या पर्वाचा 62वा भाग इथे संपला आहे. त्याचप्रमाणे व्याधगीताही समाप्त झालेली आहे, पण मार्कंडेय समस्या पर्व पुढे चालूच राहणार आहे.